लातूर हा दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. विलासराव देशमुख ह्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यामुळे मराठवाड्यात काँग्रेसचंच वर्चस्व होतं. दोन हजार चौदा साली मात्र विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर आणि नरेंद्र मोदींच्या उदयानंतर काँग्रेसची देशभरातील लाट ओसरली. काँग्रेसला दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत देशभरात चव्वेचाळीस तर दोन हजार एकोणीसला केवळ बावन्न जागांवर समाधान मानावं लागलं. लातूरमध्येही मागील दहा वर्ष भाजपने वर्चस्व गाजवलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या अभिमन्यू पवार यांनाही औसा विधानसभा मतदारसंघातून निवडून आणलं. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने मुसंडी मारत देशभरात जवळपास शंभर जागा जिंकल्या. महाराष्ट्रातही लढवलेल्या सतरा जागांपैकी तेरा जागांवर विजय मिळवत काँग्रेसनं स्वतःवर चढलेली मरगळ झटकून दिली. भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला, बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्याला धरूनच बहुतांश लोकांनी काँग्रेसला मतदान केलं असं विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील निकालावरून तरी स्पष्टपणे दिसून आलं. लातूरमध्ये विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांचा पराभव करत डॉक्टर शिवाजी काळगे हे विजयी झाले. या निमित्तानंच देशमुख कुटुंबाची जिल्ह्याच्या राजकारणावरची पकड पुन्हा दिसून आली. याच पकडीचा फायदा येत्या विधानसभा निवडणुकीत होण्याची शक्यता असून इथल्या सहा जागांवर नेमकी कशी परिस्थिती राहील याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओत घेऊयात. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी आहे. लातूर शहर आणि ग्रामीण या दोन विधानसभा मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून देशमुख कुटुंबाचं वर्चस्व आहे. विलासराव देशमुख सुद्धा इथल्या मतदारसंघातून पाच वेळा आमदार म्हणून निवडून गेले होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली जनता दलाच्या शिवाजी पाटील कावेकर यांचा एकमेव अपवाद वगळता विलासराव आणि अमित देशमुख या पिता-पुत्रांनी मागील चाळीस वर्ष इथलं प्रतिनिधित्व केलंय. लातूर शहरातून अमित देशमुख यांचा विजय निवडणुकीआधीच निश्चित मानला जातो. एकूण मतांपैकी पन्नास टक्केहून अधिक मतं घेऊन मागील तीन निवडणुकांत अमित देशमुख हे विजयी झाले. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी शैलेश लाहोटी हे निवडणूक लढवत असले तरी केवळ औपचारिकता म्हणावी अशीच परिस्थिती मतदारसंघात आहे. मागील निवडणुकीत विजयाचं मार्जिन कमी असलं तरी यंदा लोकसभा निवडणुकीत मुसंडी मारल्यानं अमित देशमुख अधिक मताधिक्यानं विजयी होतील अशी चर्चा मतदारसंघात आहे. त्यानंतर पुढच्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास दोन हजार आठ साली हा मतदारसंघ पुनर्रचनेच्या प्रक्रियेत तयार झाला. त्या ठिकाणी दोन हजार नऊ साली काँग्रेसच्या वैजनाथ शिंदे तर दोन हजार चौदा साली काँग्रेसच्याच त्रिंबकराव भिसे यांनी विजय मिळवला. दोन हजार एकोणीस साली मात्र विलासराव देशमुख यांचे धाकटे चिरंजीव धीरज देशमुख यांनी इथून निवडणूक लढवण्याचा आग्रह धरल्यानं त्यांना उमेदवारी देण्यात आली.
त्यांच्या विरुद्ध शिवसेनेच्या सचिन देशमुख या दुबळ्या उमेदवाराला संधी दिली गेली. देशमुख यांच्यापेक्षा नोटा या पर्यायाला त्या निवडणुकीत अधिक मतं मिळाली. मात्र धीरज देशमुख यांनी एक लाखापेक्षा अधिक मत घेत स्वतःचा विजय पक्का केला. भाजपने मागील पाच वर्षात ताकद दिलेले रमेश कराड हे धीरज देशमुख यांच्या विरुद्ध निवडणूक रिंगणात उतरू शकतात. दोन हजार नऊ आणि चौदा साली त्यांचा या मतदारसंघातून दारुण पराभव झाला होता. यंदाही या मतदारसंघात धीरज देशमुख यांचंच पारडं जड आहे. औसा हा लातूरमधील आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ. भाजपच्या अभिमन्यू पवार यांनी मागील पाच वर्षात मतदारसंघात स्वतःचं वर्चस्व निर्माण केलंय. विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण यांच्याशी घरोबा असलेले काँग्रेसचे नेते बसवराज पाटील हे अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये गेल्यानं या ठिकाणी काँग्रेसला खिंडार पडलं. मात्र धाराशिव लोकसभेअंतर्गत येणाऱ्या या मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांना तीस हजारांचं लीड मिळाल्यानं भाजपसाठी विधानसभा निवडणुकीचा प्रवास सोपा नाही असंच एकंदरीत चित्र या ठिकाणी आहे. देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक आणि विद्यमान आमदार अभिमन्यू पवार हे भाजपकडून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात असतील. काँग्रेसची पिछेहाट झाल्यानंतर महाविकास आघाडीत ही जागा उद्धव ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता आहे. माजी आमदार दिनकरराव माने यांना ठाकरे गटातर्फे विधानसभेचे तिकीट मिळणार असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. विलास देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख हे दिनकर माने यांच्यासाठी फिल्डिंग लावतील असं बोललं जात आहे. शिवाय धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांचा प्रभावही मानेंसाठी फायद्याचा आहे. एकूणच औसा मतदारसंघात भाजपा आणि शिवसेना ठाकरे गटात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. पुढे निलंगा विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा बालेकिल्ला. ते जवळपास आठ वेळा या मतदारसंघातून आमदार झाले. दोन हजार चार साली शिवाजीराव यांनी दिलीपराव पाटील यांच्याऐवजी अशोक पाटील निलंगेकर यांना आपला राजकीय वारसदार घोषित केल्यानं हा कौटुंबिक वाद निर्माण झाला होता. या अंतर्गत कौटुंबिक वादामुळे त्यांचे नातू संभाजी पाटील निलंगेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत संभाजी यांनी आजोबा शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा पराभव केला. पुढे दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी नातवाचा पराभव करत पुन्हा आमदारकी मिळवली. त्यानंतर मात्र पुढील दोन्ही निवडणुकीत संभाजी पाटील निलंगेकरच निवडून आले. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये त्यांना कामगार व मदत पुनर्वसन मंत्रिपद मिळालं. निलंगा मतदारसंघातील ही कौटुंबिक लढाई यापुढेही अशीच चालू राहील असं चित्र सध्या तरी दिसतंय. कारखान्यांची थकीत देणी, महायुती सरकारविरोधातील नाराजी या सगळ्यांचा फटका संभाजी पाटील निलंगेकर यांना बसण्याची शक्यता आहे. येत्या निवडणुकीत संभाजी पाटील यांना काका अशोक पाटील निलंगेकर यांच्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. याशिवाय काँग्रेसचे युवा नेते अभय साळुंखे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
यंदाची निवडणूक शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना जड जाईल असंच वातावरण मतदारसंघात आहे. त्यानंतर पुढं अहमदपूर विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील हे आमदार आहेत. बाबासाहेब पाटील यांचा जनसंपर्क मोठा आहे. साखर कारखाना आणि शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी या भागातील मतदार जोडलाय. अहमदपूरमधून भाजपचे नेते विनायक जाधव पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यानं राष्ट्रवादीच्या दोन उमेदवारांमध्येच यंदाची विधानसभा निवडणूक रंगेल असं बोललं जात आहे. अहमदपुरात या दोन उमेदवारांव्यतिरिक्त भाजप ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांचंही नाव महायुतीकडून उमेदवारीसाठी चर्चेत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढलेल्या दिलीप देशमुख यांच्यामुळे भाजपचे अधिकृत उमेदवार विनायक जाधव पाटील यांना पराभवाचा धक्का बसला. लातूर लोकसभेसाठी महायुतीचे समन्वयक म्हणून काम पाहिलेल्या दिलीपराव देशमुख यांच्या विधानसभा उमेदवारीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाशी वाकडं घेण्याचं काम भाजप करणार का, यावर इथली बरीच गणितं अवलंबून असतील. तुर्तास शरद पवार गटानं अहमदपूरमध्ये आपली मोर्चे बांधणी सुरू केली असून ही जागा वाचवण्यासाठी महायुतीला अंतर्गत मतभेद टाळण्याचं काम प्राधान्यानं करावं लागेल. पुढं उदगीर हा लातूर जिल्ह्यातील सहावा विधानसभा मतदारसंघ. सध्या या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संजय बनसोडे हे आमदार आहेत. आमदारकीच्या पहिल्याच कार्यकाळात उद्धव ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्रीपद तर एकनाथ शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. शिवाय सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना लातूरचं पालकमंत्रीपदही मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील दलित चेहरा म्हणून संजय बनसोडे यांना प्रमोट करण्यात आलंय. देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेल्या चांगल्या संबंधांमुळे त्यांना मंत्रिमंडळात लाभाची पदही देण्यात आली आहेत. उदगीर मतदारसंघातून सुधाकर शृंगारे यांना लीड दिल्यानं संजय बनसोडे यांचं तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र या ठिकाणी भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून महायुतीतून तिकीट मिळत नसल्यास महाविकास आघाडीकडे जाण्याचा पर्याय त्यांनी खुला ठेवलाय. त्यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली असून त्या निमित्तानं मतदारसंघात संजय बनसोडे विरुद्ध सुधाकर भालेराव अशा लढतीच्या चर्चांना ऊत आलाय. एकंदरीतच महायुतीमधील कुरबुरींचा फायदा उठवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करेल असं चित्र लातूरमधील काही मतदारसंघात पाहायला मिळतंय. एकूण जिल्ह्याचा विचार करता काँग्रेसचे दिलीपराव देशमुख आणि अमित देशमुख यांचं योगदान येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं घेतलेली आघाडी टिकवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करणार की महाविकास आघाडीमधील कच्चे दुवे हेरून महायुतीचे उमेदवार मुसंडी मारणार हे चित्र काही महिन्यातच स्पष्ट होईल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, लातूर जिल्ह्यातील पुढचे सहा आमदार कोण असतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. असेच आमचे माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी विशेष भारीच्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.